सांगरुळी नामक दैत्याचा संहार kolhapur च्या महालक्ष्मीने केला आणि त्या नावावरून या गावाचं नाव सांगरुळ असं पडलं. आज माननीय शंकररावजी पाटील शिंगणापूरकर आणि सहकारी यांनी गोरगरीब जनतेच्या सहकार्यानं आणि कार्यकुशलतेनं पन्नास वर्षापूर्वी हे यशवंत बँक नामक एक रोपटं लावलं आणि या रोपट्याचा आता वटवृक्ष झालाय. आणि सांगताना आनंद होतोय की आज आपले चेअरमन साहेब माननीय एकनाथजी पाटील दादा हे या रोपट्याला बहर कसा फुटेल, कसंही रोपटं बहरत जाईल आणि कसा याचा पसारा वाढेल याच कार्यात असतात. आज बँक या संकल्पनेचा थोडासा इतिहास सांगायचा झाला तर ही संकल्पना माननीय छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून उदयास आली. आज शिवाजी महाराज हे आग्र्यात नजरकैदेत असताना जेव्हा आर्थिक टंचाई आली गड किल्ले बांधण्यासाठी, तेव्हा त्यांनी मिर्झा राजे जयसिंग कडून होनांच्या स्वरूपात कर्ज घेतलं आणि जेव्हा शिवरायांची किल्ल्यातून सुखरूप सुटका झाली तेव्हा त्यांनी त्या होना व्याजासहित परत केल्या आणि हीच पद्धत नंतर लोकांनी व्यापारात आणली. आज बँकेच्या प्रगतीचा आलेख पाहिला तर चढत्या क्रमालाच आपल्याला दिसेल. आज एकशे छप्पन्न कोटींच्या ठेवी, एकशे पंधरा कोटींचं कर्ज वाटप, पंधरा टक्के डिव्हिडंड, एकवीस टक्के बोनस, हा सगळा आलेख हा आपल्याला प्रगती दर्शवतो बँकेची.